नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस आणि suniltatkare युवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने तळा तालुका मर्यादित भजन स्पर्धाचं सोमवार दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी स्टेट बँकेच्या वर मंगल कार्यालय तळा येथे आयोजन करण्यात आलं होतं. सदरच्या स्पर्धा सुरू होण्याआधी रंगदेवतेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. या स्पर्धेत तालुक्यातील 26 भजन मंडळानं भाग घेतला होता. या स्पर्धेचे पंच म्हणून अलिबागचे संगीत विशारद संजय रावळे, अलिबागचे तबला विशारद शैलेश म्हात्रे, suniltatkare युवा प्रतिष्ठान रोहाचे सचिन भगत यांनी काम पाहिले. या स्पर्धेत प्रथम क्रमांक ओमसाई भजन मंडळ मांदाड 15,001 रुपये सन्मानचिन्ह आणि संगीत पेटी, द्वितीय क्रमांक मुरलीधर भजन मंडळ रहाटवाडी 10,001 रुपये सन्मानचिन्ह आणि पखवाज, तृतीय क्रमांक जय गणेश भजन मंडळ फोंडलवाडी तळा 5,001 रुपये सन्मानचिन्ह तबला, तर चतुर्थ क्रमांक मुंढ्याची वाडी भजन मंडळ तळा 4,001 रुपये सन्मानचिन्ह आणि तबला. त्याचबरोबर सर्व सहभागी भजन मंडळांना 3,001 रुपये आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी नाना भौड, तालुका राष्ट्रवादी काँग्रेस तळा नगराध्यक्षा माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, सर्व नगरसेवक, महिला तालुकाध्यक्षा जान्हवी शिंदे, युवा अध्यक्ष देवा रामाणे, ॲडव्होकेट उत्तम जाधव, माजी सभापती चंद्रकांत राऊत, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र मांडवकर, सचिन कदम, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.